हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही पुन्हा घेऊन आलो आहे एखादी एक नवीन गोष्ट, एक नवीन विषय, एक नवीन टॉपिक, जे आम्हाला खूप प्रश्न येत होते त्या गोष्टीवरही, आणि म्हटलं चला तुम्हाला त्या गोष्टीवरही काहीतरी सांगावं. तर तुम्ही सुरू करताय की आज मी सुरू करू?
तुम्ही सुरू करा मॅडम आणि चर्चा चालूच राहू द्या अशी.
<laughs> डाऊन आहे तब्येत ना, म्हणून तुम्ही सुरू करा. आता आपणच टान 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 सगळ्या गोष्टी चालू केल्या असत्या.
थोडंसं जरा चर्चा <clears throat> चर्चा करण्यासाठी मित्रांनो थोडंसं जरा तब्येत डाऊन आहे, पण असो मित्रांनो, तुम्हा सर्वांशी मॅडम आज गप्पा मारणार आहेत आणि मी देखील तुम्हा सगळ्यांना जो
तुमचे मत ऐकायला लोक आतुर असतात.
काही महत्वाचा विषय आहे तो म्हणजे भरपूर पैसा, भरपूर पैसा, भरपूर पैसा आणि पैसाच पैसा आणि पैसाच पैसा.
कसा कमवता येईल आणि घरात बसून.
आणि पैसे म्हटलं की हा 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 गुलाबजामुन, पैसे म्हटलं की कुरकुरीत समोसा.
सगळ्यांना कसं वाटतं आणि असं मोकळं आयतं मिळायला पाहिजे, एन्जॉय करून, मज्जा करून, असं लाफिंग स्टाईलमध्ये, म्हणजे हसत खेळत कमवता आला पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असतं. जसं की आपण सकाळी उठलोय 5 वाजता, जेवण बनवलंय, मग कामं घरातली करतोय, तसे लेडीज कामाला निघतात, जेंट्स काय आरामात 7-8 वाजता उठतात, आयता डबा घेतात, आयता चहा पितात, नाश्ता करतात आणि निघतात कामाला, अशी झोपत झोपत. आणि परत संध्याकाळी काहीतरी ओव्हर टाईम वगैरे करून संध्याकाळी 8, 9, 10 वाजता घरी येतात. परत तसंच ते खातात अन्न आणि तसे झोपी जातात फोन बघत बघत. म्हणजे अशी लाईफस्टाईल लय लोकांना लय बेकार वाटते. लोकांना वाटतं की आपण इझिली काय कमवू शकतो या हसत खेळत काय कमवू शकतो. पण खरं सांगायचं म्हटलं तर लाईफमध्ये कष्ट हवे, स्ट्रेस हवा, त्याशिवाय लाईफ नाही आहे. आता ही अशी माणसं घरात बसली का बायकांच्या डोक्याला ताप, बरोबर? हां, नको, कामाला गेलेली बेस्ट असतात. पण तरीही मी तुम्हाला सांगेन की घरात बसूनही महिला ज्या गृहिणी आहेत त्या घरात बसूनही पैसे कमवू शकतात. आणि पुरुषही, आता पुरुषांनी घरी बसलेला असं बरोबर वाटत नाही, त्यांचा आत्मसन्मान ढासळतो, स्वाभिमान खाली असं चिरडला जातो. म्हणून त्यांनी तरी घरात बसून पैसे कमवण्याचा विचारही करू नका. हा धंदा टाका, धंदा म्हणजे व्यवसाय, व्यवसाय टाका, व्यवसायातून काही कमवण्याचा प्रयत्न करा. तशी आपली मराठी माणसं व्यवसायात खूप मागे आहेत, पण त्यांनी व्यवसाय केला पाहिजे, हे खरं आहे. आणि जॉबला जर जॉब चांगला असेल तर जॉबलाही जावं, कारण जे काही लोकांना हे म्हणतात ना ते फायनान्शियल प्रॉब्लेम असते, मग ते कामाला जातात, ते त्यांच्यासाठी बेस्ट आहे. पण ते करता करता जर तुम्हाला side by side Saturday Sunday सुट्टी असतात मुंबईला, ठाण्याला वगैरे, तर या बाकीच्या लोकांनाही, तर त्यातून तुम्ही एक यूट्यूबचा जो प्रकार आहे त्यातनं तुम्ही अर्निंग करू शकता. म्हणजेच घरी बसून आयतं हॅपी राहून हसत खेळत राहून तुमच्या आवडीचा एखादा सब्जेक्ट, एखादा विषय जो तुम्हाला कामाला जाऊनही पूर्ण करता येत नाही, तुम्ही त्यातून पूर्ण करू शकता. एखादे comedy, blogs, videos, news articles, कुणी काही म्हणतात ना ते ट्रिक्स, कुणी प्रँक, अशा खूप कार्टून स्टाईल वगैरे, ह्या सगळ्या ॲनिमेशन वगैरे, ह्या खूप गोष्टी आहेत जे तुम्ही यूट्यूबवर करू शकता व्हिडिओज बनवून. त्या माध्यमातून पैसेही खूप छान पद्धतीने कमवता येतात, पण त्याला मेहनत आहे. जसं आपण पहिलीपासून 10वीपर्यंत शिक्षण घेत आलो आणि तेव्हा कुठे वाटतं की आपलं हायस्कूल संपलं, पण अजून पुढे 2 वर्ष हायस्कूल आहे, 11वी 12वी, तेही पूर्ण करावंच लागतं ना. ते पूर्ण न करता आपल्याला डिग्री मिळते का? 12वी झाल्यावर मग आपण 13वी 14वी 15वी मग डिग्री मिळते. म्हणजे परिश्रम प्रत्येक क्षेत्रात आहे, तसं यूट्यूबमध्ये आहे. तुम्हाला यूट्यूबमध्येही स्टार्टिंग 0 फॉलोअर्सपासून स्टार्ट करावं लागतं, तुम्हाला चांगला कंटेंट द्यावा लागतो छान पद्धतीने. पण जर तुम्ही कंटेंटवर चांगला फोकस दिला, चांगलं तुम्ही असं एक टॉपिक छान की जे लोकांना आवडेल, इंटरेस्टिंग वाटेल, या पद्धतीने तुम्ही काहीतरी ट्राय केलं ना, तर तो लोकांपर्यंत चांगला पोहोचतो. म्हणजे तुम्ही यूट्यूबचे फेवरेट होता, म्हणजे लोक तुम्हाला ओळखायला लागतात. अशा पद्धतीने जो कोणी छान पद्धतीने व्हिडिओ बनवेल, सादर करेल, एक छान ट्रिक्स टाईप आणि जसा छान असं ॲनिमेशन, थंबनेल वगैरे छानपैकी असं आकर्षित ठेवलं ना, तर तो व्हिडिओ लोकांपर्यंत लवकर जातो. हे झालं पुरुषांचं. गृहिणी बिचाऱ्या काय करतील, त्या तर बिचाऱ्या त्यांना काही येतच नाही, अडाणी असं लोकांचा स्वभाव म्हणणं असतं, एक समज असते की बिचाऱ्या बायका अडाणी. मग त्या लाईफस्टाईल, बायकांना लाईफस्टाईल, ब्लॉग्स, एखादं ते मेकअप, ज्वेलरी, असं खूप काय काय आहे ना. तर थोडंसं बाजारात गेल्या या मी इकडे चालले तिकडे चालले, असे काय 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 भरपूर त्यांच्याकडे ब्लॉग्स आहेत, ते त्या पद्धतीने यूट्यूबवर काम करू शकतात. आता तर ट्रेंड चाललाय शॉर्ट्स व्हिडिओवर पाट्या टाकायच्या, त्यातूनही बायका छान ग्रो करतायत. आणि अजून एक चांगली पद्धत झाली तर व्हर्टिकल झोनमध्ये लेडीज व्हिडिओ टाकतात मोठा मोठा, जेणेकरून जेवणाचा, रेसिपीजचा वगैरे, तो आता थोडा चांगला पॅटर्नमध्ये जातोय. म्हणजे आडव्या व्हिडिओपेक्षा आहे ना, व्हर्टिकल झोन म्हणजे उभ्या पद्धतीचा जो मोठा व्हिडिओ आहे ना, तो लोकांपर्यंत लवकर जातोय असा अंदाज घेतला मी पण जरा. कारण शॉर्ट्स व्हिडिओ जेव्हापासून स्टार्ट झाले तेव्हा लॉंग व्हिडिओचा फॉर्मॅट थोडा लोकांपर्यंत कमी जायला लागला. कारण सुरुवातीलाच लोक यूट्यूब ओपन केलं ना की शॉर्ट्स व्हिडिओ दिसतात आणि नंतर लॉंग व्हिडिओज दिसतात. मग व्हर्टिकल झोनवाला जो मोठा व्हिडिओ आपण बनवतो उभ्या उभ्या शेडमध्ये, तो व्हिडिओही लोकांपर्यंत लवकर जातोय आणि लोकांना पसंती आहे. म्हणजे मी बघितलंय की अशा बहुतेक महिला आहेत ना, त्या व्हर्टिकल झोनमध्ये आता व्हिडिओज बनवतात आणि त्यांचे व्हिडिओज व्हायरल होत आहेत. सो असंही तुम्ही करू शकता. खूप छान छान ट्रिक्स आहेत, जसे की ते एक मिस होशार म्हणून होती, तिनं तर उचलून वगैरे व्हिडिओज काय काय करून तिने व्हिडिओज क्रिएट केले आणि तुझे आता 40-50 लाख फॉलोअर्स आहेत. आपण नुसतं बघू शकतो ना, हा असं करू शकतो. आपण करू शकत नाही का?
अहो मॅडम, 50 लाख 40 लाख फॉलोवर असून काही फायदा नाहीये.
हा, नाही नाही, तिला पेमेंट आहे.
तुमचं जे गणित तुम्ही सांगता तसं नको आहे.
पैसे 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 कसे येणार?
मिळतात पैसे, असे लगेच नाही मिळत.
<laughs>
कामाला गेलं तर महिनाभर काम करावं लागतं, तेव्हा कुठेतरी पैसे मिळतात. आणि चांगलं काम तुमचं आवडलं तर तुम्हाला तुमचा बॉस आहे ना प्रमोशन देतो आणि तो इन्क्रीमेंट देतो. करेक्ट आहे की नाही? तेच यूट्यूबमध्ये आहे. तुम्ही जेव्हा तुमचा क्रायटेरिया 0 पासून 1000 पर्यंत कंप्लीट करचाल सबस्क्रायबर्स, आणि तुमचा वॉच टाइम लॉंग व्हिडिओजचा 4000 वॉच टाइम कंप्लीट करचाल, किंवा शॉर्ट्स व्हिडिओ थ्रू तुम्ही 10 मिलियन म्हणजे 1 करोड व्ह्यूज हवे शॉर्ट्स व्हिडिओसाठी, ते लगेचही होतात.
ओ my God.
ते कसं करायचं असंही आहे आणि ते एका दिवसातही होतात. शॉर्ट्स व्हिडिओचा काहीच भरोसा नाही. खरंच सांगते, तुम्ही तडफडून गार होत जाल तरीही तुमचे कधी कधी 10 मिलियन्स व्ह्यूज होणार नाहीत. पण कधी कधी अशाही ट्रिक्स असतात की जेणेकरून तुमच्या 1, 2, 3 दिवस किंवा आठवड्याभरात सुद्धा 10 मिलियन्स व्ह्यूज होतील. शॉर्ट्स व्हिडिओजचा हा फंडा आहे. त्यामुळे मला तर वाटतं की जास्तीत जास्त शॉर्ट्स व्हिडिओजच्या मागे न लागता तुम्ही लॉंग फॉर्मॅटवाले व्हिडिओ म्हणजे 10 मिनिटं किंवा 10 मिनिटाच्या वरचा व्हिडिओ जर तुम्ही बनवलात तर माझ्या मते तर तुम्ही 10 महिने, 9 महिने किंवा वर्षभरात क्लिअर करचाल इझी. 1 वर्ष ठीक आहे इझी. शॉर्ट्स व्हिडिओच्या मागे लागला 2-3 वर्ष तडफडतच राहावं लागेल, कारण आम्ही स्वतः उदाहरण तुमच्या समोर आहोत. आम्ही अगोदर 2 वर्ष शॉर्ट्स व्हिडिओचा फॉर्मॅटच करायचो. आम्ही स्वतः फसले गेलो. आमचा एक व्हिडिओ 84 लाख गेला, जसं की हे अगोदर बोलले, 84 लाख एक व्हिडिओ गेला होता. त्यानंतर मी वाट बघत राहिलो, वाट बघत राहिलो, वाटच बघत राहिलो आणि 3 महिने निघून गेले आणि ते व्ह्यूज मायनस झाले. म्हणजे बघा, तोंडातला घास काढून घेतल्यासारखा तो प्रकार झाला आणि आम्ही दोघं बघतच राहिलो, पण काही करू शकत नाही आपण, कारण तो युट्यूबचा क्रायटेरिया आहे. कळतंय तुम्हाला? तर त्यामुळे मी तुम्हाला एकच सांगेन, 1 वर्षाची मर्यादा भरपूर आहे, 12 महिने भरपूर आहेत. त्यात तुम्ही लॉंग फॉर्मॅटचेच व्हिडिओ बनवा, 10 मिनिटं किंवा 10 मिनिटाच्या वरचे व्हिडिओ बनवा. जमलं तर एखाद्या वेळेला या हप्त्यातून दोनदा तीनदा तुम्ही लाईव्हलाही जा, जेणेकरून तुमचा फेस लोकांना समजेल आणि ते तुमच्यासाठी बेस्ट राहील. असे व्हिडिओ तुम्ही बनवा आणि घरात बसून भरपूर पैसे मिळवा. आणि खरं सांगेन आणि जास्त तामझाम वगैरे ह्या गोष्टीच्या मागे पडू नका. जे तुमची लाईफस्टाईल आहे, जे तुमच्याकडे राहणीमान आहे, जे तुम्ही मिडल क्लास पद्धतीने राहता, सध्या तेच करण्याचा प्रयत्न करा. हा मोठा दाखवतोय, अगं ते लोक तर ना मुलं आणि पॅरेंट्स सगळे सेम सेम कपडे मॅचिंग घातलेले आहेत आणि सेम सेम राहून ते असं प्रेझेंटेशन देतात. त्यांना जमतं, ते देतात, आपण नाही देऊ शकत. मुलांना सेम कपडे, पॅरेंट्सने सेम कपडे घातलेत, ते त्यांचा लाईफस्टाईल आहे. आपला लाईफस्टाईल वेगळा आहे, आपण त्या पद्धतीने चालायचं. आपल्याला जसं जमेल तर शून्यातनं वर यायचं आणि त्या पद्धतीने व्हिडिओ बनवा. हळूहळू तुमचा कंटेंट चांगला असेल तर तुम्हाला नक्कीच ग्रोथ मिळेल.
हे गॅरंटेड आहे. त्यामुळे बघा आणि त्या पद्धतीनेच व्हिडिओ बनवा आणि त्यामधूनच तुम्हाला भरपूर, असं नाही सांगू शकत, पण step by step, step by step तुम्ही पैसे कमवायला स्टार्ट करचा. जर घरात बसून फुल न फुलाची पाकळी जर तुम्हाला मिळत असेल तर काय वाईट आहे? चांगली गोष्ट आहे की नाही? पुरुषाला लय लाज वाटते घरात.
मॅडमनी भरपूर पैसे सांगितले आणि आता फुल नाही तर फुलाच्या पाकळीवरती आलेले आहेत.
खरं सांगितलं, आम्ही आश्वासन देत नाहीये.
तर मित्रांनो, तसं नाहीये. तर नमस्कार मित्रांनो, मी Kiran Karande आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती <coughs> माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि तुम्हा सगळ्यांसाठी हा व्हिडिओ पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांसाठी बोलतोय.
मा ए तब्येत बरी झाली वाटतं, तब्येत बरी झाली झाली. परत कशाला स्वागत, डायरेक्ट बोला की.
तर मित्रांनो, फुल नाही फुलाची पाकळी असं नाहीये. तुम्हाला जर यूट्यूबमधून भरपूर पैसे कमवायचे आहेत तेव्हा
सुरुवातीला मिळाली तर काय वाईट, मी म्हटलं सुरुवातीला बायकांची अपेक्षा कधीही जास्त नसते, हे मी स्वतःवरून सांगू शकते.
<laughs>
एक मिनिट, एक मिनिट.
तुम्हा सर्वांना सांगेन
बायकांना थोडेसे पैसे घर खर्चापुरते सुरुवातीला मिळाले तरी त्यांचा आनंद गगनात मावत नाही. आणि पुरुषांना आताच लाख रुपये, पहिला पगार लाख रुपये कोणाचा येतो?
मित्रांनो, नमस्कार. तर सर्वात प्रथम मी तुम्हा सगळ्यांना सांगेन की $100 वॉच टाइम झाल्यानंतर $100 झाल्याशिवाय, थांब ना मला बोलू दे ना, आता तुझं झालं ना तर मला बोलू दे.
हा, नाही नाही नाही, <laughs> हा,
100 वॉच टाइम आपला कंप्लीट झाला 4000, त्याच्यानंतर $100 तुमच्या ज्याला जमा होणार.
$10 पहिले
$10 वरती पैसे येत नाहीयेत, $100लाच पैसे येतात.
गुगल ॲडसेन्स. हा,
गुगल लायसन्स फक्त येणार, पण तुम्हाला सांगेल की पैसे हे $100 शिवाय येत नाहीत. $100 म्हणजे जवळपास 8,000 रुपये पगार होतो आणि ते तुमचे सगळे मिळून इक्वल झाल्यानंतर तुम्हाला तो पेमेंट मिळतो.
समथिंग
तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे की तुम्हाला बेसिक तुमचं जे काही बाहेर तुम्ही काम करताय ते काम करून तुम्हाला हे वर्क करायचं आहे.
सोडून करू नका.
मॅडम ज्या पद्धतीने बोलल्या की घरामध्ये बसून पैसे मिळतील, तर हे साफ चुकीचं, थांब जरा, साफ चुकीचं आहे हे.
महिलांना
कोणालाही पैसे घरात बसून फक्त नॉर्मल तुम्ही मोबाईल समोर आलात आणि काहीतरी छोटासा एखादा व्हिडिओ टाकलात, परत 4 दिवसाने 2 दिवसाने परत एखादा व्हिडिओ टाकला, तर मित्रांनो तसे पैसे मिळणार नाहीयेत ना तो चॅनल मॉनिटाईज होणार आहे.
छोटासा नाही, नो नो,
365 दिवस ते अशाच्या असे तुमचे घेईल आणि नंतर परत मायनसमध्ये तुम्हाला ढकलेल.
ढकलेल.
कारण ह्या ज्या गोष्टी आहेत मी तुम्हाला सर्व व्यवस्थित आणि क्लिअर माहिती देणार आहे. मी कुठल्याही प्रकारचं कोणालाही आतापर्यंत मॅडम जशा बोलल्या, मी कधीही नाण्याची एक बाजू बघत नाही मित्रांनो, मी नाण्याच्या दोन्ही बाजू बघतो.
हे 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 गोरा आहे, हे
हे बघा इकडं मी काय बोलतोय बघा, मी किती गोरापान आहे बघा, बघा गोरापान आहे ना, पण ह्या बाजूने बघितल्यानंतर मी काळा आहे हे लक्षात ठेवा.
हे हे बी माझा गोरा आहे, हे काळा आहे.
मी तुम्हाला हे सगळं का सांगतोय की तुम्ही सर्वजण सुज्ञ आहात, तुम्हाला सगळं समजलं पाहिजे की नक्की काम कसं केलं जातं, कामाचा प्रकार कशा पद्धतीने हँडल केला जातो.
ऐका, येस,
तुम्ही यूट्यूबवरती या, तुम्ही यूट्यूब करा, पण यूट्यूबला तुमचं जे काही 2 तासाचं 3 तासाचं टायमिंग आहे तेवढं फिक्स करा.
फिक्स करा.
त्या टायमिंगमध्ये तुम्हाला तुमचं काम करायचं आहे, तुम्हाला तुमचा व्हिडिओ बनवायचा आहे, तुम्ही काय समोरच्याला देणार आहात हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जो चॅनल ज्या लेवलसाठी बनवलेला आहे तुमची कॅटेगरी सेम ठेवायची आहे तुम्हाला.
तुमचं वर्किंग तुम्हाला सेम ठेवायचं आहे. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या मी तुम्हाला परफेक्टली सगळं सांगू शकतो. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये माझ्याशी चर्चा केली तर मी तुम्हाला अजून त्याच्यावर देखील मी तुम्हाला सगळ्या डिटेल्स देईन. मी सगळं तुम्हाला सांगेन की नक्की तुम्ही कशा पद्धतीने तुमचा चॅनल ग्रो करू शकता, तुम्ही तुमचं काम कसं करू शकता. तुम्हाला जर काम करायचं असेल, खरं खरं जर मनात वाटत असेल ना की आपल्याला काम करायचं आहे, तरच तुम्ही ह्या क्षेत्रात उतरा, कारण हे एवढं सोपं क्षेत्र नाहीये.
सोपं नाहीये.
जसं मॅडम म्हणाल्या की घरात बसून लगेच होईल, मस्तपैकी होईल, फुल नाही, थांब थांब थांब, फुल नाही, थांब ना जरा बोलू दे, फुल नाही फुलाची पाकळी मिळेल वगैरे, <clears throat> फुल नाही फुलाची पाकळी मिळेल वगैरे, तर तसं काही नाहीये मित्रांनो.
घरात बसून लगेच होईल नाही. ना बोलू नका.
तुम्हाला सगळ्यांना सांगेन की असं होणार नाहीये. आणि फुल नाही फुलाची पाकळी एवढं सोपी नाहीये. फुल नाही तर फुलाची पाकळी 8,000ची आहे, जे <laughs> $100 करायचे आहेत ते.
पण आपल्याला तेवढीच भरपूर असते की नाही?
आणि
ज्यांचं चांगलं आहे त्यांचं होतं.
$100 तुम्हाला तेच मी सांगतोय की जर तुमचा कंटेंट असेल तरच ते होणार.
बेस्ट बेस्ट.
उगाचच आपलं काहीतरी आपण देणार, आज इथला व्हिडिओ टाकला, उद्या तिथला टाकला, परवा दिवशी कुठेतरी मी बिस्किट खाताना टाकला, परवा नंतर चहा खाता पिताना टाकला, किंवा कुठेतरी एखादं गाणं लावलं, एखादं सॉन्ग लावलं आणि मी उभा राहिलो नॉर्मली. मित्रांनो, असे व्हिडिओ टाकून काही होणार नाहीये. एकतर आपण आपला स्वतःचा वेळ देखील वाया घालवतोय आणि आपण म्हणजे इतरांचा देखील घालवणार आहोत, कारण येणाऱ्या ज्या खाली कमेंट्स असतात त्या देखील भयानक असतात.
खूप
त्याच्यामुळे कसं आहे की तुम्ही तिथेही मानसिक
संतुलन बिघडतं.
खच्चीकरण होणार. तुम्ही वैतागणार, तुम्ही म्हणणार यार मी एवढं म्हणजे मी करायचं तरी काय, कारण प्रत्येकजण यूट्यूबवरती उभा राहतो, प्रत्येकजण यूट्यूब करतो, प्रत्येकजण त्याच्यामध्ये स्टेबल होतो, पण मी का नाही होत आहे?
कोणासाठी करतोय मी? हा,
तर मित्रांनो, असे बरेचसे प्रश्न प्रत्येक माणसाला उद्भवत असतात. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की जर तुम्हाला यूट्यूबवरती काम करायचं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट की तुम्ही जो काही तुमचा चॅनल बनवताय त्या चॅनलला जे काही तुमचं मेन टायटल असेल, जे मेन असेल ना की बाबा मला ह्या बेसिसवरती माझे व्हिडिओ बनवायचे, तो फोकस तुमचा लाईफ टाईम पाहिजे की ते लाईफ टाईम तुम्हाला चालवता आलं पाहिजे. जसं तुम्ही कॉमेडी लाईनला गेला तर कॉमेडीमध्ये तुम्ही आहात, व्लॉगिंगला आहात तर तुम्ही सर्व व्लॉग म्हणजे पाहिजे तेवढे तुम्ही व्लॉगिंग करू शकता बाहेर. मग तुम्हाला जे काही टाकता येईल ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला ते क्रॉपिंग किती करायचं आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला किती मोठे व्हिडिओ टाकायचे आहेत, किती लॉंग व्हिडिओ घ्यायचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्ही तुमचं ठरवायचं आहे. एखाद्या जर तुम्ही कंपनीबद्दल जर तुम्हाला माहिती द्यायची असेल, त्या कंपनीमध्ये जर मशिनरी असतील तर त्या मशिनरीचे पार्ट कसे बनतात, ती मशिनरीमध्ये अलग अलग छोटे छोटे पार्ट्स असतात, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती द्यायची आहे. असं करता करता जरी रोज तुम्ही एक 10 मिनिटाचा 5 मिनिटाचा व्हिडिओ जर बनवू शकलात तर तुमचं मित्रांनो काम 100% होणार. पण ते देखील थांब ना, थांब, माझं झाल्यानंतर तू बोल.
पण ते महत्वाचं असावं. हा,
म्हणजे 100% जो काही तुमचा रिझल्ट आहे ना तो तुम्हाला मिळवण्यासाठी मित्रांनो तुम्हाला स्वतःला परिकाष्ठा घ्यावी लागेल. कुठलीही गोष्ट मॅडमनी सांगितलं तसं फुल नाही फुलाची पाकळी या पटकन आपल्याला या घरात बसून आपल्याला तर मित्रांनो मिळणार नाहीये. आणि एवढं सोपं नाहीये की ते यूट्यूबवरती लगेच आपण ट्राय केला आणि लगेच आपलं काम झालं, एवढं सोपं खरंच नाहीये.
सोपं नाहीये.
कारण माझे ऑलरेडी स्वतःचे 3 चॅनल गेलेले आहेत.
3 चॅनल जाऊन देखील परत आम्ही चौथ्या चॅनलला उभे राहिलो आणि 10 <clears throat> महिन्यामध्ये हा चॅनल मॉनिटाईज केलेला आहे. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेन की तुम्ही सर्वजण जर ह्या सगळ्या गोष्टी जर ऐकताय तर तुम्हाला सगळ्यांना माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही बिनधास्त काम करा. फक्त तुम्हाला आतून पहिलं तुम्ही ठरवा की बाबा मला हे काम करायचं आहे, कारण हे एवढं इझिली तुम्हाला देणार नाही आहे यूट्यूब. आणि जर करायचं आहे तर तुम्हाला घुसून काम त्याच्यामध्ये करायचं आहे. रात्रीचा दिवस करून तुम्हाला जे काही काम करता येईल ते सगळी कामं तुम्हाला करायची आहेत आणि तुम्हाला तुमचे व्हिडिओ बनवायचे आहेत. जर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जर सक्सेस होताय, हळूहळू हळूहळू व्हिडिओ यूट्यूब हे तुमचे पाठवणार, लोकांपर्यंत पोहोचवणार आणि हळूहळू हळूहळू तुमची ग्रोथ ही होणार. पण तुम्हाला ग्रोथ करण्यासाठी जी सुरुवातीची जी काही कष्ट आहेत, जी काही परिकाष्ठा मी मागाशी म्हटलं तुम्हाला, ती खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे तुमच्या सर्वांसाठी. आणि म्हणजे असं कोणी नवीन एखादा नौका माणूस आला आणि नुसतं आपलं चला एक टिंगल टवाळी म्हणून मी 2-4 व्हिडिओ बनवतो, नंतर मग परत ना हा आता जरा बरं वाटतंय, 4-5 काही सबस्क्रायबर यायला लागलेत, काही फॉलोअर येतात. मित्रांनो तसं तुम्ही ग्रोथ होणार नाहीये. नंतर हळूहळू हळूहळू तुमच्या माइंडवरती प्रेशर येणार, हळूहळू हळूहळू तुमचं माइंड एकदम म्हणतात ना की तुम्ही नंतर मग कसं होतं की सिरियस माइंडला जाता. सुरुवातीला तुम्ही टिंगल टवाळी म्हणून केलं, पण नंतर तुम्ही सिरियस बनता आणि ज्यावेळेला तुम्ही सिरियस बनता ना त्याच वेळेला काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स येत असतात. मग काय होतं की एकतर यूट्यूबमधून तुम्हाला व्ह्यू भेटत नाहीत, व्हिडिओ तुमचे जात नाहीत, मग बाकीच्या काही गोष्टी असल्या की मग तुम्हाला असं वाटणार की अरे यार एवढं मी करतोय तरी पण का नाही होत आहे, का नाही होत आहे. तोपर्यंत तुम्ही जर दुसऱ्या कोणाचं जर कंटेंट उचलून टाकत असाल, काहीतरी वेगळं काहीतरी करत असाल, तर त्याच्यावरती देखील तुम्हाला परत क्लेम मारले जातात, परत ते समोरचा राईट्स घेत असतो. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की त्याच्यातून तुम्हाला त्रास होत असतात. आणि नंतर मग तुम्हाला सांगेल की जर स्ट्राईक वगैरे जर त्या जर तुमच्या जर चॅनलवर पडली तर ते अजूनच खतरनाक आहे. मग तर तुम्हाला तो चॅनल पण तुमचा राहत नाही, तो चॅनल पण निघून जातो. असे देखील बरेच जण आहेत, असे देखील बरेच जण आहेत.
3 स्ट्राईक नंतर
तर मित्रांनो 3 स्ट्राईक जर आले तर चॅनल आपला उडवला जातो, परत तो चॅनल आपल्याला भेटत नाही रिटर्न. तर तुम्हाला ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की ह्या डेंजर गोष्टी आहेत सगळ्या. तर त्यासाठी जर तुम्हाला काम करायचं आहे तर तुम्हाला जेन्युइनली काम करायचं आहे. जेन्युइन तुमच्याकडे काही ना काहीतरी काम असायला हवं, जेन्युइन तुमच्याकडे काही ना काहीतरी टॉपिक असायला हवा की जो टॉपिक तुम्ही घेऊन तुम्ही पुढे जाऊ शकता. कारण जर आज आम्ही 3 वर्ष काम करून जर आम्हाला जर काही गोष्टी जर मिळत नाही आहेत तर मला सांगा की किती हातबल होतो माणूस. मॅडम जे बोलताय त्याच्यामध्ये चुकीचं काही नाही आहे, त्या सगळ्या गोष्टी त्यांनी देखील म्हणजे त्या तर मला म्हणत होत्या की बंदच करून टाकू, आपल्याला नकोच आहे चॅनल वगैरे, कारण ती पूर्ण वैतागली होती.
कंटाळा येतो.
पण तरी देखील मी तिला म्हटलं, आणि रोज काही ना काहीतरी नवीन गोष्ट द्यायची आपल्याला, रोज नवीन कंटेंट द्यायचंच आहे.
रोज काय करायचं, रोज
यूट्यूब म्हटलं की तुम्हाला रोज त्याच्यावर अपडेट राहावं लागतं, कारण मेन मुळात कसं आहे, तुम्ही हिरो नाही आहात, तुम्ही एखादा ऑलरेडी म्हणजे फेमस चेहरा नाही आहात की प्रत्येकजण आला आणि बोलला अरे अरे शाहरुख खान शाहरुख खान हे शाहरुख खान.
अपडेट, स्क्रिप्ट दिली. <laughs> नाही नाही, आणि स्क्रिप्ट भेटते आहे ती.
आणि नाही नाही आणि मेन मुळात काय होतं की अरे शाहरुख खान शाहरुख खान दिसतोय, हा शाहरुख खान दिसतोय म्हटलं की माणूस थांबणार, सलमान खान दिसतोय म्हटलं की माणूस थांबणार. तर मित्रांनो आपलं तसं तर नाहीये, आपण जे आहोत ते आहोत. मग आपला जो चेहरा आहे, आपला जो फेस आहे तो प्रत्येक माणसाला आवडायला वेळ लागतो. आणि आपले जे काही व्हिडिओ आहेत, आपले जे कंटेंट आहेत ते रोजचे रोज वेगवेगळे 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 देऊन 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 हळूहळू हळूहळू प्रत्येक व्यक्ती आपल्या साच्यामध्ये येत असते. कुठला ना कुठला तरी एक व्हिडिओ त्या व्यक्तीला आवडत असतो आणि मग त्याच्यामुळे काय होतं की हळूहळू हळूहळू मग आपल्याशी
आणि आपली सवय लागते,
आपली सवय लागते. आणि मग एकदा आपली सवय लागली मित्रांनो की मग लोक आपले व्हिडिओ बघायला चालू करतात, बांधून राहतात.
बांधून राहतात आपल्याशी.
मग ते रोज, मग आता लाईव्हला देखील आपण जातो वगैरे त्यावेळेला देखील तसंच होतं. मग लोक रोज वाट बघत असतात की बाबा हा लाईव्हला येतो, माझ्याशी बोलतो वगैरे.
बोलणं चांगलं ठेवा.
म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सांगतोय की त्याचं कारणच ते आहे. बोला बाकीच तुम्ही.
बाकीचं काही नाही. आणि मेन मुद्दा, ज्या मराठी ब्लॉगर्स बिचाऱ्या महिला आहेत त्यांना रोज काय टॉपिक करायचं, आज काय टाकायचं, उद्या काय टाकायचं, परवा काय टाकायचं, रोज घरातलंच काय टाकायचं. त्यांना तर खूप काम आहे. घरातलं सगळं करून रोज टॉपिकचा विचार करावा लागतो की मी आज काय टाकू, काय टाकू, काय टाकू. मग त्या पण त्या टेन्शनमध्ये असतात. सो कुठलीही गोष्ट सोपी नाही आहे. प्रत्येक गोष्ट अपडेटनुसारच चालावी लागतं आणि आताच्या ट्रेंडिंगनुसार चालावं लागतं. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर नक्कीच तुमचं ग्रो होईल आणि तुम्हाला हळूहळू हळूहळू तुमचं पेमेंट सुरू होईल. पण कधी 1 वर्षानंतर तुम्ही चांगलं काम केलं तर, नाहीतर 2 वर्षही लागतात, 5 वर्षही लागतात, 8 वर्षही लागतात. लवकर काहीही होत नाही. आणि गुगल ॲडसेन्स वगैरे हे तुम्ही जेव्हा तुमचे 4000 वॉच टाइम कंप्लीट होईल ना, तुम्हाला इझी इझी इझीच समजत जाईल हळूहळू हळू. $10 कसे, मग पिन कसा आणि मग अकाउंट कसं आणि काय नाही, पेमेंट कसा येतो, या US मधून कसं काय आपल्याला पगार येतं, सगळं ते हळूहळू स्टेप कळते. मग सुरुवातीला एकच लक्षात ठेवायचं, आपल्याला चांगला कंटेंट द्यायचा आहे आणि मग आपण मालामाल होऊ शकतो चांगलं काम केल्यावर. ओके, तर चांगलं काम करा, बेस्ट कंटेंट द्या आणि भरपूर पैसे कमवा. लॉंग व्हिडिओज बनवा यार. शॉर्ट्स व्हिडिओ ना आपल्या नॉर्मल मिडल क्लास फॅमिलीला शॉर्ट्स व्हिडिओचा जरा प्रॉब्लेम होतो. हा, ट्रिक्सवाले व्हिडिओ खूप छान आहेत, जातात, पण सॉन्गचा जरा प्रॉब्लेम येतो. सॉन्ग क्रायटेरिया हा यूट्यूब म्युझिकमधूनच काहीतरी उचललं जातं, पण असं माझ्याही कानावर आलंय की त्यातलाही काही मार्जिन आहे तो यूट्यूबकडे जातो, कारण पूर्ण सॉन्गवर तो व्हिडिओ डिपेंड आहे. जो ट्रिक्स व्हिडिओचा असतो तो पूर्ण सॉन्गवरतीच डिपेंड आहे, कारण त्यात आपला आवाज नाही, आपण फक्त तिथे हातवारे करतोय, नाचतोय, फक्त उड्या मारतोय, पण आवाज यूट्यूब गॅलरीतला आहे. त्यामुळे ते मार्जिन त्यांच्याकडे जास्त जातं असं माझ्या कानावर आलं. सो तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या आवाजातलेच व्हिडिओ बनवा आणि हळूहळू व्हा ना फेवरेट. झटकन उडी मारायची काय गरज आहे, हळूहळू करा. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर तुमची कामं केलीत यूट्यूबची, तुमचं सगळं हँडल करून चिडचिड न करता, आम्हीही दोघं एकमेकांचं डोकं फोडतो कारण आम्हालाही चिडचिड होते, पण हळूहळू परत 5 मिनिटांनी स्टेबल होतो आणि पुन्हा काम करायला लागतो. आता पुन्हा हा व्हिडिओ क्लोज झाल्यावर आम्ही थोडंसं परत चिडचिड करू की आता उद्या काय बनवायचं, कारण आम्हालाही त्रास होतो की उद्या काय बनवायचं, उद्या काय बनवायचं. तर चला आता आम्ही विचार करतो उद्या काय बनवायचं, तोपर्यंत तुमची घेतो रजा आणि पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयासह. टाटा, बाय बाय आणि जय महाराष्ट्र.